माझे पूर्ण नाव देवसिंग रामचंद्र राठोड आहे. मुक्काम ब्राह्मणवाडा पश्चिम, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ येथील एक शेतकरी आहे मी. आणि माझ्याकडे जे शेत आहे त्या शेतात मी तीन दिवसा पहिले साईशो श्रीराम कंपनीचे मारले असता जिथं फवारणी झालेली आहे तिथं मावा, तुडतुडा, चिकटा सगळा निघून गेलेला आहे. जिथं अजिबात केलेली नाही आहे तिथं आज रोजी तिथं कायमच आहे. ते बघता तर एका प- पराठीची जी साईड आहे तीन चार तासाची म्हणजे मारलेली पूर्ण शेत म- खूप चांगली आहे. आणि दुसरी जे बाजू आहे दुसऱ्या शेतातली, लागूनच शेत आहे दोन्ही एकात एकच असल्यासारखे आहे, पण तिची क्वालिटी खूप डेंजर आहे आणि त्याच्यावर मावा तुडतुडा खूप आहे. आता त्याच्यावर सुद्धा मी पुन्हा मारणार आहे औषध. तर शे- शेतकरी हा अ, श्रीराम कंपनी सायशो नावाचं औषध मारून आपल्या शेतात फवारणी करू शकतात आणि माझं शेत स्वतः येऊनही पाहू शकतात. अ, स्वतः प्रत्यक्ष पाहिल्यानंतर सगळ्याला माहीत पडत क सायशो नावाचं औषध कसं आहे का. हे औषध मारून मी पूर्णपणे समाधानी आहे आणि मला रिझल्ट सुद्धा चांगल्या प्रकारे भेटलेला आहे. जे आहे ते सत्य आहे ना आपलं सायशो.
प्लॉट पूर्णपणे फ्रेश झालेला आहे. या पराठीवर फवारणी झाली नाही आहे ना?
या पराठीवर फवारणी झालेली नाही आहे. हा, याच्यावर मावा तुडतुडा खूप आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.